वरती खुल्या गटातील ज्यांनी बक्षिसं दिले त्यांचा सत्कार नेहमीप्रमाणे राहतो.
हा हा
तर संकेत शेठ शिटोळे यांचा सन्मान संस्थेच्या वतीने युवराजप्पा वांजळे व सचिन चौधरी हे व्यासपीठावर करतील.
दोन महान मल्ल आपल्या.
अं, बाबा सर, हे सर्व पंचांना सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी ड्रायफ्रूट देण्यात येत आहे, हे मी स्वतःच देत आहे.
हा
शबास शबास, मार, शबास मार तू. हा
मुन्ना झुंझुरके या सल्ला पहा केवढं सातत्य, महाराष्ट्राचा मैदान गाजवणारा, महाराष्ट्र केसरी गाजवणारा मुन्ना झुंझुरके डझन बरगदेचा मानकरी, परंतु सुवर्ण पदक सत्त्याण्णव किलोला मिळवणारा हर्षद कोकाटे हा इंदापूरचा एक तुफानी मल्ल. रोज मैदान, रोज कुस्त्या आणि भारंदाज डावाचं प्रदर्शन हर्षद कडून.
शबास, झालं झालं झालं, कुस्ती झाली.
पहा मगाशी जबरदस्त कुस्ती, पण ती मुन्नानं काढली.